यंदा पितृपक्ष या आठ सप्टेंबरपासून सुरू झालेला आहे व एकवीस सप्टेंबरपर्यंत आहे. पितरांच्या ऋणातून मुक्त होण्याचा काळ म्हणजेच पितृपक्ष असतो. आपले असे पितृ ज्यांच्या ज्यांना सद्गती नाही झालेली आहे, जे प्रेतयोनीमध्ये भटकत आहेत, प्रेतयोनीमधून पितृयोनीमध्ये जाणे ही त्यांची यात्रा असते. ह्या यात्रेमध्ये त्यांचे जे वंशज असतात त्यांच्यासाठी सद्गतीची प्रार्थना करत नाहीत, त्यांच्यासाठी कर्मकार्य करत नाहीत, तोपर्यंत त्यांना पितृयोनीमध्ये जाणं संभव होत नाही. पितृपक्षाचे जे पंधरा दिवस असतात, ही जी वेळ असते ती पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी असतो. त्यांना सन्मान देण्याची वेळ असते, त्यांना संतुष्ट करण्याची वेळ असते, त्यांना प्रसन्न करण्याची वेळ असते. जर समजा आपले पितृ कोणत्याही कारणाने आपल्यावर प्रसन्न नसतील, त्यांचा आशीर्वाद आपल्याला जो भेटायचा असतो तो भेटत नाही, तर समजायचं आपल्याला pitrudosh लागतो. pitrudosh काय असतो, त्याची काय लक्षणं आहेत, हा एक वेगळा विषय आहे आणि यावरती आपण एक डिटेल व्हिडिओ बनवूया. या पितृपक्षामध्ये आपल्या पितृप्रसन्न करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे आज आपण तेच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ह्या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्ध व तर्पण करणे ही सर्वात महत्त्वपूर्ण विधी पितृपक्षात आपल्याला करायची असते. श्राद्धामध्ये आपल्याला पितरांना आव्हान करायचं असतं, पिंडदान करायचं असतं, तर्पण केलं जातं. परंतु समजा जर आपल्याला तर्पण किंवा पिंडदान करणं जमत नसेल तर आपण आपल्या पितरांच्या नावाने ब्राह्मणांना किंवा एखाद्या गरजू व्यक्तींना दान करू शकतो. आपल्याला काय दान करायचं आहे तर आपण अन्नदान करू शकतात, वस्त्रदान करू शकतात किंवा आपण त्यांना दक्षिणा देऊ शकतो. त्याचबरोबर देवता, गाय, कुत्रा, कावळा व मुंग्या यांना आपण पाच समप्रमाणामध्ये अन्न काढून त्यांना दान करू शकतो. याला पंचबली कर्म देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर आपण कोणत्याही वृद्धाश्रमामध्ये किंवा आश्रमात जाऊन तेथील वृद्धांना औषध दान करू शकतो किंवा पैसे दान करू शकतो. ह्या पितृपक्षामध्ये आपण पिंपळाच्या झाडाला काळे तीळ तसेच जल अर्पण आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर तिथे एक दिवा लावायचा आहे. तसेच पितृपक्षामध्ये महादान देखील सांगितलेलं आहे. हे दान आपण जी व्यक्ती दानासाठी पात्र आहे किंवा तिला ज्याची गरज आहे त्यांना हे दान आपल्याला करायचं असतं व आपल्या ऐपतीप्रमाणे आपण करू शकतो. तर हे महादान आहे गाय, भूमी, सोनं, चांदी, काळे तीळ, गाईच्या तुपाने भरलेले भांड, ते भांडासकट दान करायचं असतं. त्याचबरोबर धान्य, गूळ, मीठ हे महादान सांगितलेलं आहे. यातील आपल्याला जे जमतं ते आपण दान करू शकतात. या सर्व कार्यापैकी जर आपल्याला समजा कोणतेही कार्य करणं जमत नसेल तर ज्या दिवशी आपल्याला श्राद्ध करायचं आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. दुपारी बारा वाजता दक्षिणेला तोंड करून पितरांच्या नावाने जल अर्पण करायचं आहे. तसेच गाईला हिरवा चारा खायला द्यायचा आहे व त्यांच्याकडे आपल्या पितरांच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करायची आहे. एवढं जरी केलं तरी आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात व त्यांचा आशीर्वाद आपल्याला भेटतो. तर आपण ह्या पितृपक्षामध्ये आपल्याला यातील जे कार्य जमेल ते कार्य आपल्या पितरांसाठी जरूर करावं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.